चला नमस्कार लाडक्या बहिणी, नमस्कार सगळ्यांना. चला माझा आवाज येतोय? चला नमस्कार सगळ्या लाडके, नमस्कार. ठीक आहे, तुमच्यासाठी महत्वाची चला राखी पौर्णिमेसाठी सरकारकडून गुड न्यूज आलेली आहे. रक्षाबंधनानिमित्त सरकारकडून लाडक्या बहिणीला गुड न्यूज आलेली आहे. आता काय गुड न्यूज आहे ती सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके, चला तर बघूया लाडक्या बहिणी संदर्भात महत्वाची काय अपडेट आहे. चलो चला सगळेजण लाईव्ह येऊन जा पटपट. चलो हा 3000 रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहे. आताची महत्वाची अपडेट आहे, प्रूफ सह सगळं दाखवतो, काही काळजी करू नका. सगळा प्रूफ आहे, सगळं प्रूफ शो दाखवतो. चला, आणि पैसे तुम्हाला कधीपर्यंत त्याची सुद्धा अधिकृतपणे जी माहिती आहे, तर संभाव्य माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, ती पण माहिती तुम्हाला कळवतो. ओके चलो ठीक आहे, ओके ओके, चलो चलो पटपट लाईव्ह येऊन जा, सगळेजण लाईक करा. नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब एकदा करून द्या. ओके चलो ठीक आहे. तर बघा इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर बिग ब्रेकिंग, जुलै ऑगस्टचे 3000 रुपये खात्यात एकत्रित जमा होणार सूत्र. न्यूजची माहिती आहे, न्यूजची माहिती अधिकृतपणे माहिती आहे. रक्षाबंधनाचं गिफ्ट, जसं ही योजना सुरू झाली होती त्यावेळेस, त्याच्यानंतर रक्षाबंधनला सरकारने जसं तुम्हाला गिफ्ट म्हणजे 2 हप्ते एकत्रित दिले होते, तसंच आता तुम्हाला 13वा आणि 14वा जो हप्ता आहे 3000 रुपये मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये चान्सेस आहेत. तर ही माहिती न्यूजची आहे, ठीक आहे. तर न्यूजच्या माहितीमध्ये पूर्णपणे अधिकृत माहिती त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर नेमकं काय सांगितलं ती माहिती पाहूया. तत्पूर्वी काही अशा महिला आहेत तर त्या महिलांना सरकार हा 13वा पण नाही मिळणार, 14वा पण हप्ता देणार नाही. अशा कोणकोणत्या महिला भगिनी ते पण बघूया, आणि कुठल्या महिला भगिनी आहेत ज्यांना रक्षाबंधनाला एक 3000 रुपये जमा होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करून द्या. कमेंटला आज उत्तर देणार आहे. चलो, आणि लाईक करायला विसरू नका. एवढे जण लाईव्ह असतात आणि लाईक तुम्ही करत नाहीत तर लाईक सहज करून देत जा, त्याला काही पैसे लागत नसतात. चॅनल नवीन असतात, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ओके चलो ठीक आहे. <clears throat> कधी मिळणार आहे हप्ता? कृष्णदादा गायकवाड त्याच्यासाठी आलेलो आहे मी. हप्ता कधी येणार ते पण सांगणार आहे, काय काळजी करू नका.
तर बघा, आता ही न्यूजची माहिती आहे, एका न्यूजला नाही तर 2-3 न्यूजला तुम्हाला माहिती आहे की जुलै ऑगस्टचे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळणार आहे. कशात? रक्षाबंधनाचं गिफ्ट हे लाडक्या बहिणीला भेट मिळणार आहे. मग यासाठी पात्र लाडक्या बहिणी कोण कोण असणार, कोणत्या लाडक्या बहिणीला हे जे गिफ्ट आहे 3000 रुपये ते मिळणार आहे, अशा कोणत्या महिला आहेत, चला तर ते पण बघूया. आणि कमेंटमध्ये पटपट कमेंट करा, सगळ्या उत्तर देतो. चला कृष्णदादा सांगतो, काय काळजी करू नको, सगळ्यांना सांगतो मी तुम्हाला पैसे कधीपर्यंत अधिकृतपणे तुमच्या खात्यात येणार आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करून द्या, पटपट शेअर करा. ओके, चला काय म्हणताय, यंदाही म्हणते म्हणजे मागच्या वेळेस तुम्हाला रक्षाबंधनाला जसं 2 हप्ते सरकारने एकत्रित दिले होते, यावेळेस सुद्धा जो काय कालचा GR आला होता त्या GR मध्ये जी काय रक्कम मान्य झालेली आहे, मंजूर झाली, त्यात परत एक GR तुमचा आज येईल किंवा उद्या येईल, परत तुमची रकमेमध्ये वाढ होईल. ठीक आहे, आणि या लाडक्या बहिणीला दोन्ही हप्त्या संदर्भात महत्वाचे अपडेट. आता बघूया काय तिथं दिलेलं. जुलै ऑगस्टचे 3000 रुपये खात्यात एकत्रित जमा होणार आहे. सूत्र ब्रेकिंग न्यूज आहे, न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं. दुसरं बघा आता काय महिला, तर 42 लाख अपात्राची यादी लाभार्थी महिला आहे. 11 महिन्यात त्यांनी साधारणतः 6800 कोटी रुपयाचा लाभ घेतलेला आहे. किती महिला आहे? 42 लाख अपात्र महिला. आता ह्या कोणकोणत्या महिला आहेत, त्या महिलांना पैसे येणार आहेत का, का परत सरकार त्यांना स्टे देत आहे, पैसे देणार नाही त्यांचे, मग त्यांचा रक्षाबंधन हे जे आहे त्यांना गिफ्ट मिळणार आहे का, का त्यांना बंद केलं जाणार आहे, हे पण बघूया आपण. बघा, राज्य सरकारी महिला कर्मचारी जे आहेत तर 30 मे ची आकडेवारी, 30 मे म्हणजे तुमचं कालच्या दिवशी जी काय आकडेवारी होती त्या आकडेवारीनुसार राज्य सरकारी महिला आहेत, म्हणजे या महिला ऑलरेडी सरकारमध्ये गव्हर्नमेंटला जॉबला आहेत, त्या ग्रुप क्लास 3च्या पोस्टला असतील, क्लास 2च्या पोस्टला असतील किंवा क्लास 4च्या पोस्टला असतील, पण सरकारमध्ये नोकरी करतायत. अशा 2652 महिला होत्या. त्या 2652 महिलांनी फॉर्म भरलाय आणि त्यांना एकूण 9 महिन्यापर्यंत पैसे आलेले आहेत. त्यांनी एक 13,500 रुपये त्यांना मिळाले एका महिलांना, आणि एकूण फायदा जो आहे तो 3 कोटी 58 लाख रुपये या 2652 महिलांना 9 महिन्यामध्ये मिळाले. ह्या कोणत्या महिला आहेत, तर ह्या सरकारी महिला आहेत, त्यांना 9च महिने मिळाले, बाकीचे पैसे त्यांना बंद केले. ठीक आहे, त्यानंतर निवृत्त सरकारी महिला कर्मचारी आहे, म्हणजे महिला आहे ती सरकारमध्ये जॉबला होती, नंतर ती निवृत्त झाली, आणि अशा ज्या महिला आहेत तर 1232 महिला आहेत, त्या 1232 32 महिलांनी फॉर्म भरला आणि त्यांना 8 ते 10 महिने फायदा घेतला, म्हणजे साधारणतः त्यांना एकूण 10 हप्ते, 8 हप्ता, 9 काहीला आणि काहीला 10 हप्ते आलेले आहेत. ठीक आहे, तर असे एकूण 1 कोटी 85 लाख या निवृत्त ज्या महिला आहेत त्यांनी लाभ घेतलेला आहे. त्याच्यानंतर सेवेतील सरकारी महिला कर्मचारी आहे 8,294 महिला, ठीक आहे. तर या ऑलरेडी सरकारच्या सेवेमध्ये सध्या सुद्धा आहेत. अशा महिन्याकाठी 1,24,41,000 रुपये यांनी घेतलेले आहेत आणि एकूण फायदा जर बघितला असेल तर 12 कोटी रुपयाच्या घरामध्ये हा फायदा आहे. त्याच्यानंतर 65 वर्ष वयावरील ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी सुद्धा सरकारने नवीन विधेयक आणलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका, साधारणतः एक 4-5 महिन्यात ते सुद्धा पारित होणार आहे. ज्या महिला लाडक्या बहिणीतून बाद झाल्या, ज्यांचं वय वर्ष 65 आहे, विधान भवनावर तुम्ही पाहिलं असेल नवीन विधेयक आणलंय, त्या महिलांना सुद्धा फायदा होणार आहे. परंतु 65 वर्षावरील ज्या काय महिला आहेत, एक 13,461 महिला आहेत. किती आहेत? 13,461 महिला आहेत. त्या 13,461 महिलांनी इंदिरा गांधी पेन्शन योजनेचा आधीपासून त्या लाभार्थी आहेत, त्या लाभ घेत आहेत आणि त्यांनी लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. आणि आतापर्यंत त्या महिलांच्या खात्यामध्ये साधारणतः एक 2 कोटी 10 महिन्यामध्ये पैसे जमा झाले. बघा, महिन्यासाठी 2 कोटी लागत होते, 10 महिन्यामध्ये त्या महिलांना 20 कोटी रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा झालेले होते. आता ह्या ज्या महिला आहेत या महिलांना तुमचा जो हप्ता आहे तो अजिबात येणार नाही, ठीक आहे. मग हे जे गिफ्ट असणार आहे तुमचं एक 3000 रुपये, हे कोणकोणत्या महिलांना येणार आहे त्याची पण तुम्हाला माहिती देतो. कोणत्या महिला आहेत तर बघा एक सेकंद, हा 13वा प्लस 14वा हप्ता कोणत्या महिलांच्या खात्यात येणार आहे तर बघा जुलै ऑगस्टचे 3000 रुपये कोणकोणत्या महिला येणार आहेत तर त्याची माहिती दिली, कधी येणार आहे पैसे, कधीपर्यंत तुमच्या खात्यात अधिकृतपणे जमा होणार आहेत त्याची पण माहिती आलेली. एक सेकंद वेट करा आणि सगळ्यांनी पटकन दिवशी चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, ओके, चला आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. इथं बघा, मात्र नेमकं कधी याची अधिकृत तारीख अद्याप समोर आलेली नाही, पण ऑगस्टचा पहिला जो आठवडा असणार आहे या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय हे पैसे जमा होते अशी शक्यता व्यक्त करण्यात असून तसं झाल्यास महिलांना 3000 रुपये एकत्र मिळाल्याने त्यांचा राखीचा जो सण आहे मात्र चांगला आनंदात जाईल अशी माहिती दिलेली आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल याच जुलैच्या हप्त्यात एक मोठी अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला एक गिफ्ट मिळणार आहे. जुलै ऑगस्ट असे 2 महिन्याचे मिळून एकूण ते 3000 रुपये एकत्रित त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. आता ही अधिकृतपणे माहिती कशाची आहे? न्यूजची माहिती आहे, TV9ची न्यूजची ऑनलाईन माहिती आहे, ठीक आहे. ही पण माहिती या योजनेतील मासिक अनुदान हे लाडक्या बहिणीचं एक प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. कधी? ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत देण्याचं नियोजन करण्यात येत आहे असं एका अधिकाऱ्याने नमूद केले होते. त्यामुळे या महिन्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात 5 तारखेपर्यंत राखी पौर्णिमेच्या निमित्त सरकार लाडक्या बहिणीला हे गिफ्ट देत आहे असं अधिकृतपणे TV9ची बातमी आहे, तसंच इतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा बातमी आलेली आहे. आता तुम्हाला ज्या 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 कुठल्या महिला सांगितल्यात अपात्र झालेल्या त्या महिला आहेत. मग आता यातल्या तुमच्या यापैकी वेगळ्या महिला असतील ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, पण त्या महिलांना 12वा हप्ता आला नाही, अशा कोणत्या महिला असतील त्यांनी कमेंट करायची आहे की आमचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे तर तरी पण 12वा हप्ता आला नाहीये. ठीक आहे, अशा महिलांनी कमेंट करा सगळ्या उत्तर. त्याच्यासोबत ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं आहे, ज्या ज्या महिलांना 12वा हप्ता आलाय, मग 13वा आणि 14वा हप्ता त्या महिलांना मिळणार आहे का, त्यांच्या खात्यात जमा होणार आहे का? तर पडताळणी प्रक्रिया थांबवली होती, अजिबात थांबवली नाही, आता परत सुरू केलेली आहे. ज्या महिला अपात्र झाल्या त्यांची परत पुन्हा पडताळणी सुरू केलेली आहे. ज्या पात्र आहेत त्यांची सुद्धा पडताळणी होणार आहे. त्यामुळे 12वा हप्ता ज्या ज्या महिलांना आला त्यांना 13वा सुद्धा आणि 14वा सुद्धा येणार आहे, यात काही शंका नाही. ज्या अपात्र आहेत त्यांची पडताळणी आणि मग त्याच्यातून ज्या ज्या महिला अपात्र होतील त्या अपात्र केल्या जाणार आहेत. त्यातून ज्या महिला इन होणार आहेत म्हणजे पात्र होणार आहेत त्यांना मग जुलै महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा हप्ता, जुलै महिन्याचा आणि ऑगस्टचा असा हप्ता त्या महिलांच्या खात्यात दिला जाणार आहे. चला, संतोष पवार आहे सर, तुम्ही खूप छान माहिती देता, मी तुमच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट करतो. चला welcome Santosh दादा, चला welcome. 13वा हप्ता कधी येणार आहे सर? इंदापूरकर, पुणे जिल्हा. एक 5 ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यामध्ये हा जो 13वा हप्ता आहे तो 13वा हप्ता जमा होणार आहे. किती तारखेपर्यंत? एकूण 5 तारखेपर्यंत सांगितलं तुम्हाला 3000 रुपये जमा होतील एक 5 ऑगस्ट पर्यंत. हा, सगळ्यांना आता यात कमेंट करा की 12वा हप्ता आला नाहीये. 13वा ज्या ज्या महिलांना हप्ता आलाय त्यांना 14वा पण येणार आहे, काळजी करू नका. आणि 15वा सुद्धा हप्ता येणार आहे. ऑनलाईन तुम्हाला तक्रार करता येते बघा, ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय त्यांना तक्रार केली होती, जुलै ऑगस्टचे 3000 रुपये खात्यात एकत्रित जमा होणार आहे. लाडक्या बहिणीला काळजी करू नका. चला, सगळे येणार आहेत का? तर हो, सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे सगळ्या. चला, संदीप आहे कमेंट केलेले की केशरी रंगाचा आहे तरी आला नाहीये. ठीक आहे, चला, आमचा केशरी रेशन कार्ड आहे, 12वा हप्ता आला नाहीये. हा, दुसरं गोष्ट, एका कुटुंबामध्ये दोनच महिलाला घेणार आहेत, पण सध्याच्याला हा हप्ता रक्षाबंधनाचा सगळ्या महिलांना येईल. सगळ्या म्हणजे ज्यांना 12वा आलाय अशा सगळ्याच्या महिलांना 13वा हप्ता 14वा जमा होईल. पण त्याच्या पुढं तुमचं परत <clears throat> नव्याने पडताळणी होणार आहे. एका कुटुंबात दोनच महिला ह्या पात्र केल्या जाणार आहेत. त्याच्यात जर जास्त महिला असतील तर सगळ्यांचाच लाभ तिथं काय केलं जाणार आहे, बंद केला जाणार आहे. मग तुम्ही ठरवायचं महिलांनी, एका कुटुंबात 4 महिला आहेत, 3 महिला आहेत, त्यापैकी कोणी कोणी लाभ घ्यायचा, मग तुम्ही तुमचे पैसे ते वाटून घ्यायचे. ओके, 12वा हप्ता आला नाही. ओके प्रिया, विभक्त रेशन कार्ड काढले तर जमेल का? हो, कारण विभक्त करा, कारण त्याशिवाय तुम्हाला सध्या पर्याय नाही आता. 5 ऑगस्टला आता द्या. हो हो, 5 वैष्णवी आहेत, 5 ऑगस्टला येणार आहे, काळजी करून. सगळ्या महिलांना येणार आहे का? तर सगळ्या म्हणजे ज्या महिला पात्र आहेत, ज्यांना 12वा आला, अशा तर सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे असणार आहे.
ओके, आमचं पिवळं रेशन कार्ड आहे तरी पण जूनचा हप्ता भेटला नाहीये, तर तुम्ही सध्या वेट करा. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय, आपल्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलंय. काय सांगितलंय की आम्ही जूनचा जो हप्ता आहे हा तात्पुरता, काय शब्द केलाय, तात्पुरता तो रद्द केलेला आहे, पूर्णपणे रद्द केला नाहीये. आम्ही परत तुमच्या अर्जाची पडताळणी करणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, पात्र ठरला तर तुम्हाला जूनचा बी हप्ता मिळेल, जुलैचा आणि ऑगस्टचा सुद्धा मिळेल. त्याच्यामुळे काळजी करू नका कोणीच. फक्त एवढंच आहे यांच्यासोबत तुम्हाला पैसे येतील का न येतील सांगणं कठीण आहे, पण तुमची पडताळणी तुम्ही पुन्हा पात्र ठरला तर तुम्हाला राहिलेले पैसे सगळ्या जमा होतील. 3000 रुपये एकदा जमा होतील. मागच्या वेळेस कसं झालं तर एक तर 1500 रुपये आले, ते 2-3 दिवसांनी परत 1500 रुपये आले होतं, तसं होऊ शकतं किंवा एकदाच तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होऊ शकतं. अशा दोन शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. हा, ज्यांचं रेशन कार्ड केशरी रंगाचं आहे, पिवळं आहे, 12 हप्ता आला नाही, काळजी करू नका. तात्पुरत्या स्वरूपात तुमचा स्टे दिलेला आहे. तुमची पडताळणी झाल्यानंतर तुमच्या खात्यात ते पैसे वाटप होतील. मग 13वा तुम्हाला रक्षाबंधनाला मिळणार आहे का, तर 5 ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यात ते पैसे जमा होणार आहे. 13व्या हप्त्याचे 5 ऑगस्ट पर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. चला, हर्षित जैन आहे, खूप खूप अभिनंदन सरकारचं. सरकारच्या आमच्या महिन्याला औषधाचं काम होतं म्हणून आम्हाला फार उपयुक्त पडतं. ओके, welcome. चलो, बालाजी सलगर आहेत, परभणी जिल्हा कधी येणार आहे? बालाजी दादा सगळ्या महाराष्ट्रात पैसे येणार आहेत 5 ऑगस्टला. आणि अंकिता आहेत, 12वा हप्ता नाही आला, एक काळजी करू नका, 12वा सुद्धा येणार आहे. ज्यांना नाही आला त्यांना भेटणार आहे. तात्पुरत्या स्वरूपात त्याला स्टे दिलेला आहे. ओके, 5 हो, नवीन रेशन कार्ड काढले, चालतं चालतं चालतं. कधी मिळणार आहे तर 5 ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यात जो का तुमचा हप्ता राहिला 13वा 14वा तो येणार आहे. आणि 12वा हप्ता आला नाही मग त्या महिलांना 13वा 14वा येईल का सांगणं कमी, 100% तुम्हाला सांगता येत नाही की ज्यांना 12वा आला नाही त्यांना 13वा 14वा येईल का, कारण त्यांनी सांगितलं तात्पुरता स्टे दिलाय, त्या महिलांना अपात्र केले. तर असं अधिकृतपणे सरकारने कुठेही कुठल्या महिलांना SMS पाठवलं नाही की आम्ही तुम्हाला अपात्र केलंय, आणि त्या महिलांना सुद्धा अजून माहिती नाहीये 12वा आला नाही मी अपात्र झाले का नाही. ठीक आहे, एक गुड न्यूज आहे आताची. तर तुम्हाला जो काही हप्ता आहे तुमचा दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात एक 5 ऑगस्ट पर्यंत. नवीन फॉर्म भरायचे कधी चालू होणार आहे? <laughs> अंजली आहे क्रिटे. नवीन फॉर्म भरणं सरकारने पूर्णपणे बंद केलेलं आहे. नवीन फॉर्म आता तुम्हाला भरता येत नाहीत जोपर्यंत या सगळ्या महिलांची पडताळणी होणार नाहीये. त्याच्यासोबत पडताळणी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस सरकार जाहीर करेल की आता लाडक्या बहिणीचं वयवर्ष 21 ज्यांचं झालंय कंप्लीट त्यांना नव्याने फॉर्म भरायचा असेल तर अशा प्रकारे फॉर्म भरता येईल. पण सध्याच्याला कुठल्याच महिलांना नव्याने फॉर्म भरता येणार नाही, एवढं लक्षामध्ये ठेवा. चला, लवकर 12वा हप्ता सेंड करा. 12वा नाही आता 13वा 14वा येणार आहे.
सर आमचा 12 वाजता आला नाही तर चार चाकी वाहन आमच्याकडे तसलं पण नाही, पण आम्हाला कशाला थांबवलंय? उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापेक्षा कमी लावलाय, त्यामुळे आम्हाला पैसे आले नाही. बघा, ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लावला किंवा ज्या महिलांनी स्वघोषणापत्र लावलंय, <coughs> काळजी करू नका, जसे त्यांना पैसे आले तसे तुम्हाला सुद्धा येणार आहेत. त्यामुळे सगळ्यांचीच पडताळणी करतंय सरकार की मी उत्पन्नाचा दाखला लावला 2.5 लाखाच्या आतमध्ये, मी पिवळं रेशन कार्ड लावलंय, मी केशरी रंगाचं रेशन कार्ड लावलंय म्हणून पैसे आले नाही, असं होणार नाहीये. तुम्ही त्याची काळजी सोडून द्या. ओके, येणार ना, जालना जिल्हा बी येणार आहे, काळजी करू नका. जालना असेल, परभणी असेल, नांदेड, सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. सर 13वा आणि 14वा अस्मिता आहेत, दोन्ही सोबत मिळतील का? तर हो, सोबत मिळू शकतात. Good news sir, okay okay, welcome welcome, सगळ्यांना welcome. आणि हा व्हिडिओ सगळ्या तुमच्या ग्रुपवरती शेअर करून द्या. ओके, थांबतोय, पटकन कमेंट करा, तुमच्या कमेंटला सगळ्याच्या कमेंटला उत्तर देतो मी. चला पटापट कमेंट करून द्या, सगळ्या महिलांनी कमेंट करून द्या, सगळ्या जेवढ्या आहेत तेवढं पटकन दिशी. चला घेतो मी सगळ्यांच्या कमेंट. दादा मला 12वा हप्ता आला नाहीये, संदीप आहेत येऊन 12वा नाही आला तर शक्यता तुमचा स्टे दिलेला आहे, तुमचा तात्पुरत्या स्वरूपात पेमेंट हे होल्डवर ठेवलेलं आहे सरकारने, तुमची पुन्हा पडताळणी होईल आणि मग त्याच्यानंतर पैसे मिळतील. आमचा जूनचा हप्ता आलेला नाही, काय करायचं? दिलीप जाधव आहे, सध्या काहीच करू नका. सध्या तुमच्याकडे 181 ला कॉल करा किंवा महिला बालविकास खात्याला भेट द्या, याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला पर्याय नाहीये. 12, 13, 14 तिन्ही एकत्र येतील का? जर 12वा आला नसेल आणि तुम्हाला तात्पुरतं होल्डर तुमचं पेमेंट ठेवलं असेल तर पडताळणीच्या नंतर तिन्ही हप्ते सोबत मिळतील तुम्हाला. एकत्र येणार का? तर हो, तीनही हप्ते तुमच्या खात्यामध्ये एकत्रित जमा होतील. <coughs> चला कमेंट करा. नाही आले पैसे जूनचे, जया आहेत तर आले नसतील जूनचे तर तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुमचं पेमेंट सरकारने होल्ड केलेलं आहे असं समजायचं. दादा मला अजून जुलैचे पैसे मिळाले नाही, मी पुणेतून कोणत्या योजनेचा लाभ घेतला नाही. ओके, बघा आता जुलैचे पैसे तुम्हाला मिळाले का? कोणाला अजिबात नाही मिळाले, <coughs> कुठल्याच महिलांना जुलैचे पैसे आले नाहीयेत. दादांनो काळजी करू नका ताईंनो, जुलैचे अजून महिला आले नाही. 5 ऑगस्ट पर्यंत जुलै आणि ऑगस्टचे तुम्हाला एकत्रित 3000 रुपये मिळू शकतात. किती तारीख आहे? 5 ऑगस्ट या तारखेपर्यंत. आता हे मी पण सांग तर हे सगळं न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला प्रूफ सगळं दाखवलेलं आहे. हे न्यूजचीच माहिती आहे जी तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. ओके, हा, आणि लाईक करून द्या, सगळ्यांनी लाईक करा. जेवढ्या महिला आहेत, फक्त 67 महिला आहेत ज्यांनी लाईक केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकदा लाईक करा. फ्रीमध्ये असतं लाईक करणं. चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं ते पण फुकट असतं, सबस्क्राईब करायला पैसे नसतात लागत. आणि शेअर सुद्धा करून द्या. तुमच्या जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
भाई हे 5 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. ओके सर म्हणता, ओके welcome सगळ्यांना welcome. Thank you sir, छान माहिती देत आहे. अंजली आहेत क्रिएटिव्ह, ओके welcome ताई सगळ्यांचं. संदीप आहे, धन्यवाद दादा म्हणता, ओके welcome. दादा मला अजून जुलैचे पैसे मिळाले नाहीयेत. ओके, मी कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाही. ताई तुम्हाला जुलैचे नाही मिळाले ना, आता कुणालाच महाराष्ट्रामध्ये महिलांना आले नाही जुलैचे, त्यांच्यासोबत तुम्हाला सुद्धा येतील. एक 5 ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यात त्या पैशाचं वितरण होईल. 5 ऑगस्ट लक्षात ठेवा. ओके, thank you म्हणता, ओके welcome welcome सगळ्यांचं welcome. Okay चलो, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन करा तेवढा. टेलिग्रामचा ग्रुप आहे, जे काय महत्वाची तुमची लाडकी बहीणच नाही इतर योजनाची माहिती टेलिग्रामला देत असतो मी. टेलिग्राममध्ये ज्यांचं 10वी पास आहे, 12वी पास आहे, ग्रॅज्युएशन झालंय, ज्या महिला आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे, अशा महिलांसाठी कोर्स आहेत, फ्रीमध्ये आहेत. कुठला फॉर्म भरायचा ही सगळी माहिती मी टेलिग्रामवर देत असतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथे जाऊन ती जॉईन करा. टेलिग्राम सुद्धा आपला ग्रुप सगळ्या महिलांनी जॉईन करून घ्या. ओके चलो ठीक आहे, थांबतोय मी, भेटू आपण नेक्स्ट लेक्चर. ज्योती आहेत गादेवार सर, एक घर मी तीन <coughs> मग एका घरात 3 महिला आहेत, सध्या लाभ घेताय तुम्ही एका घरातल्या 3 महिला. तर ताईंनो सरकारने सांगितलं की एक विवाहित महिला आणि एक अविवाहित, एका घरात 2च महिला चालतील. मग हे सध्याचे हप्ते तुम्हाला येतील, पण पुढचे हप्ते येतील म्हणून काही शंका आहे, कारण सरकार आता पडताळणी करतंय. निवडणूकच्या वेळी त्यांनी एका काटेकोरपणे नियमाचं पालन न करता सरसकट सगळ्या महिलांना पात्र केले आणि आता पूर्णपणे नियमाचं एकदम काटेकोरपणे पालन केलं चालू आहे. त्यामुळे पुढचे हप्ते येतील म्हणून सांगता येत नाही एका कुटुंबामध्ये 3 महिलाला. चला, जूनचे पैसे आले नसतील गजानन दादा, होल्डवर ठेवला असेल तुमचं पेमेंट, तर आम्हाला जून चे पैसे मिळाले नाहीयेत, येऊन जातील, सध्या होल्डवर समजून घ्या. ज्यांना जूनचे पैसे आले नाहीत तर समजायचं तुम्हाला होल्डवर ठेवलेला आहे. ओके चला ग्रुप जॉईन करा, थांबतोय मी, काळजी करून घ्या, सगळ्यांना पैसे जमा होतील. काळजी.